नव्हती या गोष्टीवर, आम्हाला काही बोलणंच नव्हतं, कारण की आम्हाला माहिती आहे आमच्या आत्याचं मन दुखेल आहे, तर आम्ही आमच्या आत्याला कधीच दुखवत नाही. तरी बी त्यानं तो व्हिडिओ केला. माझं म्हणणं त्यानं नव्हतं करायला पाहिजे, पण त्यानं तो व्हिडिओ केला. त्यानं व्हिडिओ कसा केला, तर त्यानं व्हिडिओमध्ये काय टायटल टाकलं, माझी जन्म देणारी आई कोणची. तर नमस्कार सगळ्याला. तर तुम्ही सगळे आज काय टॉपिक येते, तर आज खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, तर ते आहे आपल्या विजूभाऊ. तर तुम्ही आपल्या विजूभाऊची व्हिडिओ पाहिलाच असणार आहे की जो तो म्हणतो की जसं तुम्हाला मला असं सांगायची इच्छा नाही झाली, पण आता त्यांना पोल फोडलीच, तर याच्यावर आपण दोन शब्द बोलूच म्हणलं, कारण की आता मला नाही म्हणता म्हणता व्हिडिओ करायला मी पुरे 2 वर्ष झालेले आहे. मी रेग्युलर व्हिडिओ टाकत असते आणि तुम्हाला सगळ्या फॅमिली मेंबरला माहिती आहे, आमच्या यूट्यूब फॅमिली मेंबरला, की बा यांच्या घरात काय होतं काय नाही सगळं माहिती असतं. पण काही अशा गोष्टी आहे ज्या तुम्हाला आम्ही अशा म्हणजे सिक्रेट असतात, त्या कोणा सहसा आपण कोणाला शेअर करत नाही. पण तरीसुद्धा आपल्या विजूभाऊनी एक गोष्ट शेअर केलेली आहे, तर त्याला नव्हती करायची पाहिजे, पण त्यानं केली. तर माझं तरी असं म्हणणं होतं नव्हतं करायला पाहिजे त्यानं. तर तुम्ही सांग काय केलं ताई, तर तुम्ही आपल्या आत्याला ओळखताच. तर त्याच गोष्टीने गोष्ट तुम्हाला सांगायची. तर आम्हाला एक गोष्ट सांगणं होती, त्याच्यावरती आपल्या भाऊनंसुद्धा व्हिडिओ करले ओम भाऊनं, आणि मी सुद्धा करायला, माझं मत काय ते सुद्धा तुम्हाला सांगायला लागले मी, आणि त्याचं मत काय ते सुद्धा तुम्हाला सांगते मी. तर त्याचा व्हिडिओ नसेल पाहिला तुम्ही जाऊन बघा आपल्या ओम भाईने टाकले व्हिडिओ, त्याच्यावर जाऊन की काय टॉपिक आहे. <coughs> तर त्याने असा व्हिडिओ नव्हता करायला पाहिजे, पण त्याने व्हिडिओ केला. तर मला याच्यावर दोन शब्द आपण सुद्धा सांगूया की आम्ही आता लोक अजून म्हणजे आम्ही आमच्या आत्याला कधी दुखवत नाही, कारण की आम्हाला तुम्हाला तर माहिती आहे आपला विजू भाऊ आहे की तो विजू भाऊ आई आत्याचा मुलगा नाही आहे. ही तुम्हाला गोष्ट माहीत नव्हती, पण ही तुम्हाला मी आता सांगते. विजू भाऊ आत्याचा मुलगा नाही आहे, कारण की आत्याला लेकरू बाळा काहीच नाही आहे. आणि म्हणजे झालते आत्याला दोन, पण ते काही कारणानं वारले, म्हणजे होता की पीच असं काय झालेलं होतं त्यांच्यासोबत. तर त्यांना आता मूलबाळ काहीच नाही आहे. आणि आपले मामा समजा मामा 15 वर्ष झाले मामाला वारायले. जसं माझं लग्न झालं त्याच्या एका महिन्यानंच 2 महिन्यानं मामा वारले होते. तर तरीपासून आजी आपली मामासोबत, म्हणजे तरीपासून आजी आपली आत्यासोबतच राहती आणि आपल्या विजू भाऊलासुद्धा आई आत्याने काही अंतर दिला नाही. आणि <coughs> तरीपासून आत्या त्याला मुलगा म्हणूनच वागवती. मग तरीपासून नाही, त्याच्या अगोदरपासून जईपासून त्यांचं तसं झालं होतं ना, तरीपासून माझ्या मामानं आणि आत्याने त्या मुला जसं त्या विजू भाऊला दत्तक घेऊ म्हणे आपण, तर त्यांनी दत्तक गित्तक काही घेल नाही आहे. ते घेतील काही त्यांचं असतं ते पुढं करतील त्यांचं काय आहे, पण ते दत्तक गित्तक नाही घेल. पण माझे मामा म्हणत होते की आपण याला आपल्यापाशीच राहू देऊ. आणि त्यांनी लहानपणापासून तर आतापर्यंत त्याला त्यांनी वागवलं आहे. जसंच त्याला शिक्षण, त्याचं खाणं पिणं शिक्षण, आणि त्याला आता नोकरीसुद्धा लागली, तर ते सुद्धा सगळं आत्यापायीच.
कारण की आत्याने त्याला आता इथपर्यंत आत्याने लहानचं मोठं सगळं आत्याने केलं त्याचं, त्याच्या आईने त्याचं काहीच नाही केलं. तर आता तुम्ही म्हणसाल ताई त्याच्या आईने काहीच नाही केलं तर त्याची आई कुठं राहते? तर त्याची आईसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर आता मी लग्नाला जायचं तिथं त्याची आईसुद्धा दाखवेन तुम्हाला. पण ऑलरेडी आपल्या विजू भाऊले 4 भाऊ येते, म्हणजेच हा आहे तिसऱ्या नंबरचा. तर 2 जणांचे लग्न होईल, हा तिसरा आहे आणि अजून एक चौथ्याचं लग्न राहिलं आहे. असे 4 भाऊ येते. म्हणजेच आपल्या विजू भाऊची आई आहे ती आपल्या आत्याहून लहान आहे, म्हणजे आत्याची देराणी आहे, म्हणजे भाऊची बायको, म्हणजे हा देराणी समजा. तर जसं यांचं असं झालं, माझ्या आत्याला 2 बाळ झाले तर ते असेच अपघातीत समजा वारले होते ना, म्हणजे होताच की, तर त्याच्या कारणानंच मग त्यांनी आपल्या विजूभाऊ जसं डबल त्यांना झालंच नाही, मग त्या कारणानंच आपल्या विजूभाऊला घेतलं होतं. पण ही गोष्ट आम्हाला गोष्ट काढायचीच नव्हती, या गोष्टीवर आम्हाला काही बोलणंच होतं, कारण की आम्हाला माहिती आहे आमच्या आत्याचं मन दुखेल आहे, तर आम्ही आमच्या आत्याला कधीच दुखवत नाही. तरी बी त्यानं तो व्हिडिओ केला. माझं म्हणणं त्यांना नव्हतं करायला पाहिजे, पण त्यानं तो व्हिडिओ केला. त्यानं व्हिडिओ कसा केला तर त्यानं व्हिडिओमध्ये काय टायटल टाकलं, माझी जन्म देणारी आई कोणची, मला वागवणारी आई कोणची. त्यानं असा व्हिडिओ केला तर आम्हाला खूप वाईट वाटलं या गोष्टीवरती. तर माझं असं म्हणणं त्याने ही गोष्ट सांगायला नव्हती पाहिजे, पण त्यानं सांगितली. आणि आज आज अजून बी आम्ही त्याला असं म्हणत नाही की तो तुझ्या जसं आमचा सगळा आते भाऊ नाही आहे, पण आम्ही त्याला सगळे आते भाऊ आणीच मानतो त्याले. पण आमचा दोघा बहीण भावाला असं आमचं म्हणणं आलं की त्याने असा व्हिडिओ नव्हता करायला पाहिजे. पण आता जाऊ दे, या गोष्टीवर काय बोलणार आहे आपण. तर त्या दिवशी मी तो याचा व्हिडिओ पाहिला, म्हणजे परवा दिवशी, म्हणून काल व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला नाही, कारण की या गोष्टीवर मी खूप विचार केला. आणि तुमच्या दाजीने सुद्धा तर त्यांची खूप जीवावर आली की विजूभाऊने असा व्हिडिओ केला, कारण की कोणा माय माऊलीचं मन दुखतंच ना अशा गोष्टीवर. त्यांना अशी गोष्ट समजा माझी सगळी आई कोणची, मला जन्म देणारी आई कोणची, असं नव्हतं म्हणायला पाहिजे त्यानं, माझं तरी म्हणणं आहे. कारण की जन्म दिलेल्यापेक्षा माईनं वागवायला माईचं खूप मोठं महत्त्व आहे, माझं तरी या असं म्हणणं आहे. कारण की वागवायला किती कष्ट लागतात हे त्याच माऊलीला माहिती आहे, आणि तिने आपल्या रक्ताचा गोळा म्हणूनच तिने वागवलेलं आहे. आणि ही गोष्ट त्यांना नव्हती फोडायला पाहिजे, पण त्यांना फोडली. पण आता काय करसान आपण तरी. आणि आतापर्यंत आता तुम्ही तर जसं मी त्याचा व्हिडिओ पाहते सुद्धा एका जणांनी कमेंट, तर ओम दादा आणि माझे आम्ही दोघं सख्खी बहीण भाऊ आहे आणि विजू भाऊ आमच्या दोघांचा आत्ते भाऊ आहे, असं माझं म्हणणे आहे. म्हणजे मला नाही केली त्यांनी कमेंट, ती कमेंट केली ती आपल्या ओम भैयाले की विजू भाऊ तुमचा कोण लागतो, तर तो आमचा आत्ते भाऊ लागतो. सगळा नसला तरी आम्ही त्याला सगळाच मानतो की बा आमचा सगळा आते भाऊ आहे, कारण की आम्ही असं मानतो की आमच्या आत्याला एक मुलगा आहे म्हणून. पण त्यांनी तो व्हिडिओ केला म्हणून आम्ही खूप नाराज झालो. पण आता जाऊ द्या, या गोष्टीवर काय बोलणार आहे. पण मला तरी तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करू द्या. आजपर्यंत आम्ही नाही शेअर केली, कारण की आम्हाला नव्हतं वाटत की ही गोष्ट शेअर करायला जुगती आहे. पण त्यांना जाऊ दे आता, या गोष्टीवर काही बोलणार नाही आपण. त्याने केली म्हणून ती गोष्ट केली, त्याच्यावरती हा व्हिडिओ केला मी ना. तर अशा कारणाचं म्हणून आहे. आणि त्याला आधीपासून माझ्या मामानं सुद्धा त्याला अंतर नाही केला लहानपणापासून. जईपासून तो झाला तईपासून माझ्या आत्याने त्याला जीव लावलेला आहे आणि अजूनही लावती. आणि आतासुद्धा तो माझ्या आत्यातच राहतो आणि सगळं खाणं पिणं सगळं माझ्या आत्यातच आहे त्याचं. त्याच्या आईचं काहीच घेणं देणं या गोष्टीवरती, कारण की त्याची आई फक्त नावाला आई आहे, पण सगळं त्याच्या आत्यानेच, मोठी माईनेच केलेलं आहे. आणि तो आईच म्हणतो तिला बी. आणि जे आपली आई करते तेच सगळं माझ्या आत्यानं करेले, कारण की आत्या खूप जीव लावते त्याला, कारण की पोरापेक्षाही पोरगा मानते त्याला आत्या. कारण की आम्ही आतापर्यंतही सुद्धा पाहत आलो आम्ही की आत्या आपल्या विजूभाऊला किती जीव लावते म्हणून. पण मग तो विजूभाऊने व्हिडिओ केला की तो आत्याचा व्हिडिओमध्ये चेहरा एकदम असा नाराज होता. तर तो व्हिडिओ बघितला मी ना, खूपच नाराज झालते मी सुद्धा, कारण की तो तो गोष्ट सांगत होता की तर त्या दोघीजणी तरी देराणी जेठाने बसले होते. आता आत्याचा चेहरा तुम्ही पाहता तर खूप खराब वाटलं असतं तुम्हाला, कारण की आम्हाला खूप खराब वाटलं त्या गोष्टीचं की आत्या उलसक चेहरा करून बसली. तुम्हाला नाही माहीत, पण जाणीव होती ना माणसाला त्या गोष्टीची. पण त्याने असा व्हिडिओ नव्हता करायला पाहिजे, माझं तरी म्हणणं होतं. पण त्याने केला तर काय करसा, त्याला नाही इलाज आहे. आणि आता पुढचा सुद्धा व्हिडिओ कसे करतो तो तो आपल्याला काही माहीत नाही आहे, पण पाहू आता आपण लग्नात गेले तुम्हाला नक्की मी आपल्या आत्याशी सुद्धा व्हिडिओमध्ये बोलूनच आणि आत्याचं मनसुद्धा जाणून घेऊ आपण कसं आहे तर. कारण की आता बिचारी तिचं तिलाच माहीत. तर असे 15 वर्ष झालेले आपली आजी तडीच राहती आणि याच कारणानं आता आजी तडीच राहती, कारण की जईपासून मामा वारले तेपासून आत्या आपली एकटीच पडून गेलती ना. आणि मूल बाळ नसल्यामुळं सुद्धा आपल्या आत्याला तडीच राहणं पडलं. आत्याला समजा मामा असते जरा सपोर्ट झाला असता आजी आपल्या आत्याले, पण मामा माझं लग्न झाल्याच्यानंतर 2 महिन्यानेच वारले होते, काही बिमारी होती त्यांना तर. आणि तईपासून आपल्या आजी तडीच राहते आणि आजीला सोबती आपला विजूभाऊसुद्धा होता. पण मग काही कारणानं विजूभाऊसाठी, विजूला शिक्षणासाठी अकोल्याला जाणं पडत जातं, तरीच तो 15-15 दिवस, 20-20 दिवस राहत होता. मग आपली आत्या एकटी राहत होती, म्हणून मग आम्ही ना, जसं आम्ही नाही, दादानं विचार केला की आपल्या आईला तटी पाठवून द्या. तरीपासून आजी तशीच राहते, कारण की आत्यालासुद्धा सपोर्ट पाहिजे कोणाचा ना कोणाचा तरी सहारा राहतो ना म्हणून. आणि दुसरं काय नाही, व्हिडिओमध्ये हेच माझं म्हणणं होतं की तो विजूभाऊ येतो माझा सगळा नाही आहे, पण आत्तेभाऊ आत्तेभाऊ आहे, हेच सांगणं होतं. आणि तो सगळी सगळी आणि जन्म देणारी आई अशा गोष्टी केल्यात, खूप नाराज वाटलं आम्हाला, खूपच आमचं मन नाराज होऊन गेलं दोघं बहीण भावाचं. ना आईलाच्या डोळ्यातच डायरेक्ट हसू चालते, कारण की मीनं सुद्धा आपल्या आईला कॉल केला लगेच. तर आईला मी सांगितलं की आई, असा असा व्हिडिओ केला भाऊनं. तर ती मला म्हणत होती की तू काय बी सांगते म्हणे, तू कशाला व्हिडिओ करीन म्हणे, असा तसा काही नाही करणार म्हणे तो. तर म्हणलं जाऊ दे म्हणलं. मग मी ना लगेच आपल्या रोहिणीला फोन लावला आणि ही गोष्ट आपल्या रोहिणीला सुद्धा माहीत नव्हती. तर रोहिणीला बी गोष्ट समजली. मग कोमलला सांगितलं, तर तेव्हा ते कोमलला आणि रोहिणी आईला व्हिडिओ दाखवला आणि आईचं मनसुद्धा खूप नाराज होऊन गेलं त्या गोष्टीवरती की आपल्या विजूभाऊनं असा व्हिडिओ केला म्हणून. कारण की थोडाफार आन पस्तावा तर येतोच ना कोणासाठी बी. आणि दुसरं कोणी नाही, ते आत्याची सगळी नणंदच आहे ना, त्याच्यात थोडाफार तर फरक पडतोच. आणि तुम्हाला तर माहिती आहे आमचं आणि आत्याचं नातं कसं येतं, त्याच्याकरताच. आणि याच कारण काल व्हिडिओ नाही आला, कारण की आम्ही काल खूप असं समजा परत व्हिडिओ टाकला, पण आम्ही कालच पाहिला त्याचा. तर आईचा, माझं, सगळ्यांचं आमचं असं मन नाराज होऊन गेलं म्हणून काल व्हिडिओ टाकला नाही आम्ही ना. आणि आपला ओमभाई आता पुण्याला झाला, त्याला तर काही माहीतच नव्हतं. त्याला घरी आल्यावर त्याला आपल्या कोमलला सांगितलं असं असं आहे म्हणून, त्याला त्या गोष्टीचं काहीच माहीत नव्हतं. आणि मगच त्याला फोन लावला आणि अशा अशा गोष्टी झालेल्या आहे. आणि सगळ्यांचं मत जाणून घेतल्याच्यानंतरच आम्ही ना म्हणलं जाऊ दे. आणि त्याला फोनसुद्धा लावला, म्हणलं तुला असा व्हिडिओ नव्हता टाकायला पाहिजे, पण काय करता या गोष्टीवर आपण नव्हतं बोलायला पाहिजे, पण जाऊ दे आता. बिचारी माऊलीचं मन दुखलं, खूप दुखलं आत्याचं मन माझ्या, खूप नाराज होऊन गेली ती आत्या असं म्हणल्यावरती. कारण की जाऊ दे आता, खूप अशी मनात असे हे असतं पण नाही बोललं जात ना, अशी गोष्ट आहे. पण आता काय करसान, ही गोष्ट तुम्हाला कोणालाच माहीत नसेल आणि आम्ही सुद्धा कोणासोबत शेअर नाही केली ही गोष्ट. पण म्हणलं चला तुम्हाला सगळ्यांना सांगू द्या जो व्हिडिओ केला म्हणून, कारण की आपल्या ओमभाईला खूप कमेंट येत होत्या, विजू भाऊन असा का व्हिडिओ टाकला, असा का व्हिडिओ टाकला. तर हेच कारण होतं व्हिडिओचं. आणि याच कारणानं आम्ही व्हिडिओसुद्धा काल केला नाही मी नवी, आणि याच कारण आता हा डबलचा व्हिडिओ करायला लागली मी. तर तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या विजूभाऊन असं करायला पाहिजे होतं का हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर जास्त काही मोठा व्हिडिओ नाही करणार मी, माझ्या मनातली इच्छा तुमच्यापुढे जाहीर केली मी, दुसरं काही नाही. आणि खूप आमचं मन नाराज होऊन गेले या गोष्टीवरती. चला मग आता व्हिडिओ काही जास्त मोठा नाही करणार, व्हिडिओ एवढंच करणार आहे. आणि आता तिकडे सुद्धा लग्नाला सुद्धा गेले की तिकडे सुद्धा व्हिडिओ येतीलच तुम्हाला. आणि झाला नाही आता म्हणजे अजून 15-20 दिवसांनी जाऊ आम्ही. आजच्या एका महिन्याला लग्न लागून जाईल आपल्या विजूभाऊचं. तर चला मग आता.